ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंक्चर झालेल्या टायरमध्ये हवा भरताना हवेचा दाब टायरमध्ये अधिक होऊन हवा भरणाऱ्या चालकाच्या चेहऱ्यावर उडाल्याने तो गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना भिवंडीच्या मानकोली गावाच्या परिसरात टायरच्या दुकानामध्ये घडली आहे. सुरेंद्र कुमार यादव हा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. मात्र या संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झाल्यानं हा प्रकार समोर आलाय. जखमी सुरेंद्र यादव टेम्पो चालक असून तो टायर पंक्चर बनवण्यासाठी मानकोली येथील समीम पंक्चरवाला याच्याकडे तेवीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास गेला होता. त्यावेळी दुकानदार समीम अली याने पंक्चर बनवून टायरमध्ये हवा भरली होती. मात्र जखमी सुरेंद्र यादव यांनी टायरमध्ये हवा कमी असल्याचं सांगून आणखी हवा भरण्यास सांगितलं. मात्र दुकानदार समीम अलीने सांगितलं की या टायरमध्ये हवा पुरेशी आहे. तेव्हा पंक्चर बनवण्यासाठी आलेले सुरेंद्र यादव यांनी स्वतः टायरमध्ये हवा भरण्यास सुरुवात केली आणि टायरमध्ये अतिप्रमाणात हवा भरली गेल्यानं टायर अचानक फुटून उडाल्यानं पंक्चर बनवण्यासाठी आलेले सुरेंद्र यादव यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या. जखमी सुरेंद्र यादव याला तात्काळ नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथून त्यांना पुढील उपचारासाठी ठाणे शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, भिवंडी.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.